एका ठिकाणी एका परिसरामध्ये नवरा बायकोचं एक जोडपं राहत होतं. दोघांचा सुखाचा संसार होता. या दोघांना एक मुलगी होती आणि मुलगीसुद्धा हसत खेळत बोलत होती. एकदम चांगल्या पद्धतीनं घरामध्ये राहत होती. घरामध्ये सुखाचं वातावरण होतं. पण मात्र एक दिवस अचानक ती जी छोटी मुलगी आहे ती घराच्या छतावर खेळायला गेली आणि छतावर गेल्यानंतर छताहून खाली पडली आणि जागीच त्या मुलीचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण कॉलनीमध्ये गल्लीमध्ये हळहळ पसरली. त्या मुलीची आई रडत रडत घराबाहेर आली. तिला जवळ घेऊन जोरजोरात आरडत होती, ओरडत होती. जशी या घटनेची माहिती त्या मुलीच्या वडिलांना मिळाली, ते सुद्धा त्याच अवस्थेत धावत पळत त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तो सुद्धा जोरजोरात आरडू लागला, वरडू लागला, कारण की त्याची मुलगी ही खूप लाडकी होती आणि तीच या जगातून गेलेली होती. आरडत वरडत कसं तरी करत मग त्या महिलेनं आणि त्या पुरुषानं त्यांच्या मुलीचा अंत्यसंस्कार त्या केला. तिला एका ठिकाणी पुरून टाकलं, दफन केलं, म्हणजे तिचा अंत्यविधी केला. आता अंत्यविधी केल्यानंतर घरी आले. दोघंही शोकाकुल वातावरणामध्ये होते. त्यांना जेवणसुद्धा जात नव्हतं. सारखं सारखं त्या मुलीचीच आठवण येत होती. पण मात्र त्या आईपेक्षा त्या बापाला त्या मुलीची जास्त काळजी वाटत होती आणि मुलीचा एक एक शब्द त्याला आठवत होता. तेवढ्यात त्या मुलीचं बोललेले काही वाक्य त्या बापाला आठवले आणि त्याला आठवलेले जे शब्द होते ते शब्द होते की पप्पा तुम्ही बाहेर गेल्यानंतर काका घरी येतात आणि आईजवळ झोपतात. हे शब्द वारंवार वारंवार त्या पुरुषाला, त्या मुलीच्या वडिलांना ऐकू येत होते आणि हे ऐकल्यामुळं त्याच्या डोक्यामध्ये एक एक प्रकरण उघडत होतं. जसं त्याच्या डोक्यामध्ये हे सगळे शब्द आले तो तात्काळ त्या ठिकाणाहून उठला आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये इकडं तिकडं इकडं तिकडं येड्यासारखं फिरत होता. तो नेमका काय शोधत होता हे त्याच्या बायकोला सुद्धा समजत नव्हतं. पण मात्र तो एका घरामध्ये गेला आणि त्या घरामध्ये जाऊन थेट त्या घरच्यांना म्हणला की तुमच्या घरामध्ये लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत त्या CCTV कॅमेऱ्याचं फुटेज दाखवा आणि या या तारखेचं या या घटनेचं फुटेज दाखवा. त्या घरच्यांनी सुद्धा ते CCTV footage त्या मुलीच्या बापाला दाखवलं आणि त्यामध्ये जे सत्य समोर आलं होतं त्यामुळं सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकलेली होती. कारण की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बरेली येथील सीबीगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 21 नोव्हेंबर 2024ची दुपारी 12-12:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. सुखाचा संसार सुरू होता आणि सुखाचा संसार सुरू असताना त्यांना एक मुलगीसुद्धा झालेली होती आणि ती मुलगी 21 नोव्हेंबरच्या दुपारी 12-12:30 वाजेच्या सुमारास छतावरून पडून खाली पडली होती. तिचा मृत्यू झाला होता. तिच्या घरच्यांनी तिचा अंत्यविधी केलेला होता आणि त्यानंतर ते घरामध्ये आलेले होते आणि त्यानंतर तिच्या बापानं CCTV footage तपासलेलं होतं आणि त्या CCTV फुटेजमध्ये त्याला धक्कादायक चित्र दिसलेलं होतं. आता हे धक्कादायक चित्र दिसल्यानंतर त्या मुलीचा बाप तात्काळ त्या ठिकाणाहून उठला आणि थेट जवळच्या सीबीगंज पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यानं त्या महिलेविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि घडलेलं प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की त्याच्या मुलीला त्याच्याच बायकोनं मारलेलं आहे, गच्चीवरून खाली फेकून दिलेलं आहे. याचं कारण म्हणजे 15 नोव्हेंबरच्या दिवशी तो जेव्हा ऑफिसवरून घरी आलेला होता, घरी आल्यानंतर त्याची बायको कोणाला तरी फोनवर बोलत होती आणि हा तिथं आलाय याची माहिती त्याच्या बायकोला नव्हती. यानं लपून लपून तिचं बोलणं ऐकलेलं होतं, पण मात्र यानं जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली होती आणि त्यामुळे दोघांमध्ये मोठा वादसुद्धा झालेला होता. नवरा बायकोमध्ये वाद झाला, पण मात्र ठीक आहे, नवऱ्यानं तिला शांत केलं, शांत राहण्यास सांगितलं, पण हा प्रकार काही थांबत नव्हता. ती महिला दुसऱ्या एका पुरुषाला फोनवर बोलत होती असा संशय तिच्या नवऱ्याला होता. पण मात्र काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर एक दिवस जेव्हा तो पुन्हा एकदा कामावून घरी आला, घरी आल्यानंतर जेव्हा ती महिला कुठंतरी बाहेर मार्केटमध्ये गेली, त्याची मुलगी जेव्हा घरी होती, त्या मुलीनं तिच्या बापाला सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही घराबाहेर जाता तेव्हा शेजारचे काका घरी येतात, आईसोबत बेडरूममध्ये जातात आणि झोपतात, असं त्या मुलीनं त्या बापाला सांगितलं आणि ते ऐकून त्याच्या तळपायची आग मस्तकाला गेली होती. त्यानं पुन्हा त्याच्या बायकोला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, तिला भांडत होता की असं करू नको, नीट राह, असं कर तसं कर, पण मात्र ती महिला काही केल्या ऐकत नव्हती. अखेर 21 नोव्हेंबरच्या दिवशी तो नवरा पुन्हा एकदा कामाला गेला असता त्या महिलेनं या मुलीनं त्याच्या बापाला काऊन सांगितलं म्हणून तिलाच ठार करायचा निर्णय घेतला, कारण की ती तिच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत होती आणि अडथळा ठरत असल्यामुळं तिलाच काटा काढायचा असं त्या महिलेनं ठरवलं आणि अखेर तिला गच्चीहून फेकून ठार केलं. आणि ह्या नवऱ्यानं ते फुटेज CCTV फुटेजमध्ये पाहिलं आणि पाहिल्यानंतर तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. आता पोलीस स्टेशन गाठल्यानंतर पोलिसांनी ती जी आरोपी महिला आहे तिला अटक केली आहे, ताब्यात घेतलं आहे आणि ताब्यात घेतल्यानंतर तिनं तिचा गुन्हासुद्धा कबूल केला आहे की प्रेमामध्ये तिची मुलगी अडथळा ठरत होती म्हणून तिला ठार केलं आहे. बघा कुठल्या थराला माणसं जाऊ शकतात, कुठलं काय करू शकतात हे तुम्हाला या प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण लोकांचा थर कोणत्या थराला चाललाय आणि लोक जगामध्ये काय करायलेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये समजलं असेल. त्यामुळे या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.